नमस्कार खामगावकरांनो, मी सौ अपर्णा सागर फुंडकर, खामगाव नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी मी भारतीय जनता पक्षाकडून उभी आहे. सत्तेमध्ये असताना आपल्या भाजप सरकारने खामगावच्या विकासासाठी अनेक महत्वाची कामे पूर्ण केली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिका, नटराज गार्डन, टॉवर गार्डन, शहरातील अनेक भागांमध्ये रस्त्यांचे काँक्रिटीकरण यासारखे अनेक कामे आपल्या शहराची ओळख बदलणारी ठरली आहेत. स्वर्गीय भाऊसाहेबांनी दाखवलेल्या सर्वसमावेशक विकासाच्या वाटेवरती आणि आकाशदादा फुंडकर यांच्या नेतृत्वाखाली खामगावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहिलो आहोत. आता पुढेही अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू करण्यासाठी मी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व नगरसेवक पूर्णपणे सज्ज आहोत. आपल्या शहराला अजून आधुनिक, स्वच्छ आणि सुरक्षित करण्याचा आमचा संकल्प आहे. नव्या विकासाच्या वाटेसोबतच गतिमान तसंच पारदर्शक प्रशासन आम्ही देऊ. म्हणूनच आपला ठाम निर्णय, कमळाच्या चिन्हावर दाबलेलं प्रत्येक मत या बदलाला आणखी वेग देणार आहे. तरी आपण सर्वांना नम्र विनंती करते की कमळ या चिन्हावर आपला बहुमोल मताधिकार वापरा. मला आणि भाजपाच्या सर्व नगरसेवकांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आपला विश्वास हीच आमची ताकद आणि खामगावचा विकास हीच आमची वचनबद्धता. धन्यवाद.